तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath शहराच्या विकासासाठी तसेच कल्याण बदलापूर राज्य महामार्गाच्या निर्माणासाठी विमको नाका परिसरातील कल्याण बदलापूर राज्य महामार्गालगतच्या सुमारे साडेतीनशे व्यापाऱ्यांच्या दुकानावर पालिकेकडून दोन हजार चौदामध्ये तोडक कारवाई करण्यात आली होती. तर यामध्ये जे बाधित दुकानदार होते त्यांचे सर्वेनुसार पुनर्वसन केले जावे असे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असतानाही अंबरनाथ पालिका प्रशासन मात्र या आदेशांना झुगारून देत असल्याचे आरोप विमको नाका व्यापारी असोसिएशनने केले आहेत. अंबरनाथ पश्चिम विमको नाका राज्य महामार्गाला लागूनच सुमारे साडेतीनशे व्यापाऱ्यांची दुकानं आणि घरं होती. मात्र अंबरनाथच्या विकासाच्या दृष्टीने या दुकानांवर तोडक कारवाई पालिकेकडून करण्यात आली होती. दरम्यान सर्वेनुसार यामध्ये बाधित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून घ्यावे अशी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले असतानाही पालिका प्रशासन मात्र टाळाटाळ करत असल्याचे आरोप विमको नाका व्यापारी असोसिएशनने केले आहेत. तर या संदर्भात अनेकदा पत्रव्यवहार आणि बैठका घेण्यात आल्या असून विमको नाका असोसिएशनला न्याय मिळत नसल्याने साखळी उपोषणाचा हत्यार उपसला आहे. तर यापूर्वी हे उपोषण अंबरनाथ व्यापारी संघाच्या वतीने सुरू होतं. मात्र राजकीय दबाव, बिल्डर, खाजगी शाळा, खाजगी कंपन्या यांच्यातील साट्यालोट्याच्या व्यवहारामुळे अंबरनाथ व्यापारी संघाने पीडित व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाची ही लढाई अर्ध्यातच सोडली. त्यामुळे आता व्यापाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी यांच्या स्वतःचा विमको नाका व्यापारी असोसिएशन सज्ज झाला असून काही काळाच्या स्थगितीनंतर हे साखळी उपोषण पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. मात्र खऱ्या अर्थाने पीडित व्यापाऱ्यांच्या मागण्या मान्य करायला शासनाने पुढाकार घेण्याची गरज आहे अशी चर्चा सध्या अंबरनाथ शहरात होत आहे.
मेरा नाम अब्दुल रऊफ़ है. मैं विमको नाका व्यापारी एसोसिएशन का सचिव हूँ. हम हमारा यहाँ पर साखली उपोषण का दूसरा दिन है. तो हम इसलिए बैठे हैं कि जो रोड का सर्वे हुआ है अभी दो हज़ार तेईस में, तो हम इस लड़ाई को जो है तकरीबन नौ साल हो गया लड़ रहे हैं. हमारी दो हज़ार चौदह में जो है दुकानें तोड़ी गई थी सत्ताईस मई को, तो जो दुकानें बची हुई थी वो भी तोड़ी गई. तो इसके बाद जो सर्वे हुआ, हमारे एकनाथ शिंदे साहब ने सर्वे कराया, जिसमें कुछ जगह बची है जो हम हमको जो है लेना है. और जहाँ पर डीडी स्कीम की जगह है और जहाँ पर दुकानें थी वो एम I D C की जगह है, सब जगह खाली पड़ी हुई हैं. इस अंबरनाथ में ये के बी रोड पर जो है बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है. इसमें सबकी जो Ambernath Nagar Parishad, P W D, M M R D, ये सब जो कार्यालय इनकी सब मिली भगत है और इसमें बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है। और हमारी ये मांग है कि जो दुकानें बाधित हुई है, तकरीबन साढ़े तीन सौ दुकानें हैं जिसमें घर जिसमें घर भी हैं और इसमें पॉलिटि पॉलिटिकल लोग भी हैं जो हमारे जो है कुछ मदद नहीं कर रहे हैं। तो हमारी ये मांग है कि जिनकी भी दुकानें और घर गए हैं उन्हें जो है उनका पुनर्वास हो, उनकी वो जगह मिले। और जहाँ पर डीडी स्कीम है वहाँ पर डीडी स्कीम के तहत जो है उनकी दुकानें मिले। जहाँ पर एम I D C की जगह है, अगर एम I D C को हम पैसा भर सकते हैं तो उन वो पैसा लेके एम I D C उनकी जगह पर उनको दे। तो हम यही चाहते हैं कि हमारी ये जो है मांग दुकानदारों की और जो घरें हैं उनकी पूरी हो, और जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी हम ये जो है साखळी उपोषण जारी रखेंगे, हम साखळी उपोषण ख़त्म नहीं करेंगे।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.